नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण चाललो एका सुंदर अशा ठिकाणी, ते निसर्गरम्य ठिकाण आहे, तुम्हाला ते दाखवणारच आहे आणि कशासाठी चाललो आहोत तर तर ते देखील तुम्हाला सांगणार आहे. अर्थाचं टायटल आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, पण तरीही ही गोष्ट गोपनीय ठेवतो आणि तुम्हाला त्या स्थळाला जाऊनच दाखवतो. ॲक्च्युली आपण यापूर्वी देखील तिथे जाऊन आलेलो आहोत आणि त्यावर व्हिडिओ देखील बनवला आहे. आज आपण पुन्हा ते तिथे जातोय. मी आणि माझ्यासोबत पप्प्या असणार आहे. पप्प्या आणि मी तिथे जाणार आहे. तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो नेमकं कुठे जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहोत ते. तर आपला प्रवास सुरू झालेला आहे. ॲक्च्युली ते ठिकाण देखील मालगुंडमध्येच आहे आणि त्या मालगुंडमधल्या ठिकाणी, सुंदर अशा ठिकाणी आता आपण जात आहोत. चला, आता सध्या मी एकटाच आहे. पप्प्या मला जॉईन होणार आहे पुढे. तर समोर पप्प्या आहे, आपली वाट बघतोय. मनातल्या मनात शिव्या घालत असेल कारण मला खूप लेट झालाय. चला, पप्प्या आपल्या मागून येतोय, आपण पुढे जातोय. आणि आता आपण त्या ठिकाणावर आलो आहोत. यापूर्वी देखील इथे आलो होतो आणि हे ठिकाण बघून तुमच्या नक्कीच लक्षात येईल. थेट गाडी आपण अशा ठिकाणी पार्क केलेली आहे जिथे आपला पाय थेट पाण्यात येतोय आणि ते पप्प्याचं देखील आगमन झालेलं आहे. तर हे ठिकाण बघून तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं आहे की आपण आता कार वॉशिंगसाठी आलेलो आहोत आणि इथे पप्प्याने त्याची ॲक्टिवा आणलेली आहे. तर मालगुंड गावातील सुंदर असं हे ठिकाण आहे. आडी आडी ना रे पप्प्या, तर आडीमधील हे ठिकाण आहे. तर थेट इथे फोर व्हीलर पाण्यात लागते. म्हणजे हा जो रॅम्प बघताय किंवा ही जी वाट बघताय तर ती मानवनिर्मित आहे. अर्थातच हा पर्याय आहे, ओहोळ आहे आणि त्यामध्ये गाडी जाण्यासाठी त्या बाजूला हे चिऱ्याचं बांधकाम आहे. तर आपल्या मित्रांच्या बागा आहेत तिकडे आंब्याच्या, तर तिकडे वाहन नेण्यासाठी अडथळा येत होता कारण जो ओहळाची जागा असते ती थोडीशी खडबडीत वगैरे असते. तर हा असा ओहोळ जातोय, तर इथून दगडी वगैरे होत्या, तर त्या तर त्यांनी व्यवस्थित असा हा रॅम्प केलेला आहे. तिकडून येऊन थेट चारचाकी तिकडे जाते आणि फोर व्हीलर धुण्यासाठी किंवा टू व्हीलर धुण्यासाठी देखील ही उत्तम जागा आहे. तर आता आपण कार वॉश करणार आहोत आपली आणि पप्प्या त्याची ॲक्टिवा.
तर आता आपण या रॅम्पवर आलेलो आहोत मालगुंड गावातील आडी या ठिकाणी. तर छान असा रॅम्प आहे हा, गाडी वगैरे धुण्यासाठी मस्त आहे. तर इथे बघा आपली कार इथे लावलेली आहे आणि हे वाहतं पाणी आहे पूर्ण. आपले हे जे टायर्स आहेत तर ते अर्ध्यापेक्षा जास्त खाली पाण्यात आहेत इथे, त्यामुळे धुवायला एकदम सोपं पडणार आहे. तिकडे पप्प्या त्याची ॲक्टिवा धुतोय आणि आता आपण कार धुवायला सुरुवात करूया. खूप जरा घाण झालेली आहे, धूळ वगैरे बरीच, म्हणजे आता पावसाळा सुरू आहे, तर पावसाळा सुरू म्हणजे परतीचा पाऊस आता सुरू होईल, तर पूर्णपणे जो चिखल वगैरे असतो तो आपल्या कारवर उडालेला आहे. आणि सुंदर अशा ठिकाणी आता आपण कार वॉश करण्यासाठी आलेलो आहोत. आजूबाजूचा परिसर बघा, निसर्ग समृद्ध असा परिसर आहे. आणि ज्यांनी हे जे काम केलेलं आहे, म्हणजे हा जो रॅम्प केलेला आहे, त्यांना खरंच धन्यवाद देतो, कारण एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. अर्थातच त्यांनी त्यांच्या वाहनं त्या बाजूला जावी म्हणून केलेलं आहे, पण त्याचा उपयोग किंवा त्याचा वापर सगळेजण करतायत आणि खरंच त्यांना मी धन्यवाद देतो. स्पेशली माझा मित्र आहे साईनाथ जाधव, तर त्यांनी हे काम केलेलं आहे, कारण त्याची इथे बाग आहे, आंब्याची बाग, तर त्याने वाहनं जाण्यासाठी हे केलेलं आहे, पण त्याने त्याच्यासाठी केलं, पण त्याचा वापर मात्र सगळेजण करतायत. आणि ही एक छान गोष्ट आहे, कारण आपण एखादं जे काम करतो तर त्याचा वापर आणखीन मंडळी करतात, याच्याहून सुंदर गोष्ट नाही. हा जर व्हिडिओ तू साई बघत असशील तर तुला खरंच धन्यवाद देतो, कारण एक सुंदर असं काम केलंयस तू. आम्हाला देखील गाडी धुवायला मिळते इथे. चला तर आता आपण गाडी धुवायला सुरुवात करूया. मस्त.
तर अथक परिश्रमानंतर साधारण एक दोन तास आम्हाला इथे गेले, कधी कळलंच नाही. दोन्ही गाड्या धुतलेल्या आहेत. आता आम्ही आता निघतो आहोत. आपल्या कधी मला सांगतो किती वेळा आला इथे?
आलोय भरपूर.
भरपूर वेळा. एकट्यालाच की कोणाला घेऊन आलास? म्हणजे मित्राला?
एकटाच एकटाच.
एकटाच? भारी फिलिंग आहे ना पण, जबरदस्त.
मग
कारण निसर्गाच्या सानिध्यात वाहणारा ओढा आणि त्यामध्ये गाडी धुवायची मजा वेगळीच आहे, धमाल.
एकटाच. One man show.
तर छानपैकी मी आणि पप्या इथे आलो होतो गाडी धुवायला. साधारण दोन तास कसे गेले आम्हाला देखील कळले नाही. आणि दोन तास पप्या ॲक्टिवा धुवत होता, नंतर मला देखील मदत केली, कारण आपली फोर व्हीलर आहे त्यामुळे थोडासा धुवायला वेळ लागला. मॅटिन वगैरे खूप थोडेसे डस्ट वगैरे बसली होती आतमध्ये, त्यामुळे व्यवस्थित क्लीन केली गाडी आणि व्यवस्थित धुतली, तर थोडासा वेळ गेला. तर बहुतेकांना हा मालगुंडमध्ये जे राहणारे आहेत तर त्यांना बहुतेकांना हा स्पॉट माहिती आहे आणि बरेच जण इथे गाडी धुवायला येत असतात. बोलेरो असेल, मोठा टेम्पो असेल, इनोवा, झायलो अशा प्रकारच्या गाड्या देखील इथे धुवायला येतात. आणि खरंच सुंदर स्पॉट आहे गाडी वॉश करायला. निसर्गातून वाहणारा ओढा आणि त्यावर मानवनिर्मित हा बंधारा किंवा पाखाडी म्हणावी लागेल, तर ही बांधली गेलेली आहे. आणि स्पेशल मी नाव घेतो साई जाधव, माझा मित्र आहे मालगुंडमध्ये राहणारा. तर त्याची इथेच ही वरच्या बाजूला आंब्याची बाग आहे, तर त्याच्या त्याने वाहनं यायला अडथळा होत होता पहिला इथे, त्यामुळे हा असा रॅम्प टाकून घेतलाय आणि अगदी सहजासहजी या बाजूला हा बघा हा रस्ता गेला, तर वाहनं आता आरामात जातात. आणि साईने ही जेव्हा पाखाडी बांधली तर त्याचा सदुयुग सदुपयोग सर्वांना झाला, कारण सर्वजण इथे गाडी धुवायला येतात. खरंच साईचे धन्यवाद मानले पाहिजेत. एक सुंदर रॅम्प असा बांधून दिला जेणेकरून त्याचा उपयोग सगळेजण करतायत. पुन्हा एकदा खरंच धन्यवाद साई. तर तुमच्या इथे म्हणजे आपले जर व्हिडिओ जर बाहेरून बघत असाल तर त्यांच्या इथे देखील असे निसर्ग समृद्ध ठिकाणं असतील जिथे गाडी धुवायला आपण जात असतो, पण आप इथे जात असताना तिथल्या शांततेचा भंग नाही झाला पाहिजे किंवा निसर्गाला कोणती हानी नाही पोहोचली पाहिजे याची दक्षता मात्र आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि अशा ठिकाणी मनमुरादपणे आनंद घेतला पाहिजे. तर जे मालगुंडात राहणारे आहेत किंवा आजूबाजूची पंचक्रोशीतली जी मंडळी आहेत त्यांना मी सांगतो की इथे गाडी धुवायला या आणि निसर्गाचा व्यवस्थित आनंद घेत घेत गाडी तुम्ही धुवू शकता. आणि दुसरं एक, गाडी धुतल्यानंतर इथे यथेच्छ यथेच्छपणे तुम्ही डुंबू शकता, थोडीशी आंघोळ वगैरे करू शकता, एक छान पाणी आहे. यामागचा जर व्हिडिओ बघितला असेल म्हणजे एक पाच सहा व्हिडिओ पूर्वीचा व्हिडिओ, तर मी पप्प्या आणि पतू इथे आलो होतो आणि पप्प्याने आमचा विश्वासघात केला होता. <laughs> म्हणजे खाली बंधारा आहे तर तो आता बुजला आहे, रेवा वगैरे माती येऊन, तर तिथे आम्ही पोहायला गेलो होतो पण नाही झाला पोहणं, त्यामुळे त्या वरच्या बाजूला थोडासा खड्डा आहे तिथेच पोहलो आणि मग गेलो. तर आज आम्ही पुन्हा एकदा कार आणि bike bike Activa Activa wash करायला आलो होतो आणि छानपैकी धुतलं. एक साधारण दोन तास कसे गेले आम्हाला देखील कळलं नाही. आता आम्ही परतीच्या मार्गावर जातोय. तर इथे अशा निसर्ग समृद्ध ठिकाणाला नक्की भेट द्या, पण आपल्याकडून कोणता कचरा होणार नाही याची मात्र दक्षता घ्या. चला आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन विषय असतो, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. चलो.